नमस्कार, चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर हा आहे तळलेला कांदा, ह्याला आपण बिरिस्ता पण म्हणतो. हा आपण बिर्याणीमध्ये, पुलावमध्ये किंवा आपल्याला जर करी मसाला बनवायचा असेल तर त्याच्यामध्ये हा कांदा तळलेला जर टाकला तर अतिशय भन्नाट चव येते. कसा करायचा हा तळलेला कांदा, त्यासाठी चला पाहूया रेसिपी. तर इथे मी 7 ते 8 कांदे घेतलेले आहेत. अतिशय पातळ असे उभे चिरून घ्यायचे इथे कांदे, साल काढून मस्त. त्यानंतर कढईमध्ये मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेवढ्या टाईममध्ये कांदा आपण जो कापून ठेवलेला आहे तो मस्त आधी हाताने मोकळा करून घ्यायचा सगळा, आणि मग कडकडीत तेल तापलेलं असेल त्याच्यात हा सर्व कांदा त्याच्यामध्ये सोडायचा आहे. आपल्याला हा कांदा अगदी व्यवस्थित लक्ष देऊन पाहायचा आहे, कारण जर आपण हा गॅस जास्त फास्ट ठेवला तर कांदा जळू शकतो आणि आपल्या बिरिस्टाची चव बिघडू शकते. त्यासाठी लक्षपूर्वक करायचं आहे हे कांद्याचं काम. गॅस आपल्याला अतिशय फास्ट ठेवायचा नाही आहे, मीडियम ठेवा आणि अगदी 2-2 3-3 मिनिटाने कांदा हा सारखा हलवत राहायचा आहे. अतिशय व्यवस्थित एक 7 ते 8 मिनिटानंतर आपला बिरिस्ता तयार होतो. अशा प्रकारे मस्त अगदी तुम्ही कढईतून काढल्यावर लगेच कुरकुरीत दिसत नाही, होत नाही कांदा. थंड झाल्यावर मात्र अशा मस्त तुम्ही हातात जर घेतला आणि कांदा असा चुरला तर त्याचा मस्त असा कुरकुरीत आवाज येतो. नक्की ट्राय करा हा बिरिस्ता आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचा बिरिस्ता कसा झाला.